नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज आमच्या भागामध्ये आता पावसाला सुरुवात झाली
नक्कीच.
आणि काही भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. तर इथून पुढे हवामान अंदाज कसा म- आहे तर सविस्तर माहिती द्या.
हा, आता काय होईल, पहिल्यासारखी जी काही थुईथुई आहे, हम्म जसं रिमझिमपणा आहे तो पाऊस उघडतोय आणि जे काही स्थानिक लेवलला जो काही वातावरण बनतंय म्हणजे गरमीच्या लेवलचं, अशा पद्धतीचा पाणी आता ऍक्टिव्ह होणार आहे.
हां हां
म्हणजे ह्या पाण्याचा जो काही जोर असेल, ह्या पाण्याची काही पाण्याच्या थेंबाची काही जाडी असेल ती जरा बऱ्यापैकी राहील.
हां
एकंदरीत मराठवाड्याचं जे काही उघडीप आज काही ठिकाणी पाहायला मिळते, काही ठिकाणी पाऊसही ऍक्टिव्ह आहे. या पावसामध्ये फक्त एवढाच फरक पडेल की स्थानिक वातावरणाचा पाणी सुरू राहील, भाग बदलत अशा पद्धतीने राहील. व्याप्ती जरी कमी असली तर पण जिथे पडेल तिथे तो चांगला पडणार आहे.
हां
आणि यानंतर तेरा चौदाला सुद्धा बऱ्यापैकी पाण्याचे संकेत आहेत. एकंदरीत परिस्थिती जशी आपण पाहतोय, ऊन पडले की लगेच माल सुकायला लागले, ही परिस्थिती थोड्या दिवसासाठी राहील.
हां
पण या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाऊस बरसेल त्या ठिकाणी बरा असेल. आता एकंदरीत चित्र आजच्या डेटचं जर पाहिलं आपण दहा जुलैचं, तर आज तुमचा परिसर मानवत परिसर असेल, पुढे खाली हिंगोली परिसर असेल, वाशिम जिल्हा असेल, मंठा तालुका असेल, त्यानंतर परभणीचा काही भाग असेल, त्या भागांना आज स्थानिक लेवलचा पाऊस होऊ शकतो. म्हणजे परिस्थिती एवढीही हाताबाहेर गेलेली नाहीये, खराब नाहीये.
हां
आणि जे काही भागांमध्ये पाऊस सातत्याने बरसायचा आहे, विदर्भ असेल, खानदेश असेल, इथे आजच्या दिवस जोर आहे. उद्यापासून वातावरणाची काही अकरा जुलैपासून जी काही आपण कंडिशन कमी सांगतोय त्या पद्धतीने ती कमी होणार आहे, पण शंभर टक्के कमी होणार नाहीये.
हां
म्हणजे पंचवीस ते तीस टक्के भागांना पाऊस हा होत राहील.
हां.
हम्म.
सर, उघडीप म्हणता तुम्ही, उघडीप कवर राहणार?
हे पहा, आता काय होईल, उघडीप म्हणलं आणि चार पाच ठिकाणी पाऊस जर पडला तर शेतकरी तुम्ही तर उघडीप सांगितली होती. या भागामध्ये काय होणार आहे की स्थानिक लेवलचा पावसाचा जो काही अंदाज असतो, ज्या ज्या ठिकाणी तालुक्यानुसार एखाद्या जिल्ह्यामध्ये एखाद्या तालुक्यामध्ये दहा पाच गावं घेण्याची जी काही पद्धत आहे, ही पद्धत असणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी असणार आहे.
हां
शंभर टक्के उघडणार नाहीये, सत्तर टक्के उघडू शकतो. जसं की मागील आपण एक आठवडा बघितला जूनचा, तशा पद्धतीची कंडिशन या आठवड्यात आहे. आणि परत एकदा असाच पाऊस सर्वदूर सारखा रिमझिम तर काही ठिकाणी चांगला सतरा अठरा पासून पुढे होणार आहे आणि चौदा बारा तेरा चौदा पासून आणखी थोडा जोर वाढणार आहे, ज्यात मराठवाडा प्रामुख्याने येतो आहे, त्यात दक्षिण महाराष्ट्र येतो आहे, बीड जिल्हा येतो आहे. या अगोदर बीड जिल्ह्याला फक्त झिमझिम झाली, शेत झाडाखाली कोरडं राहिलेलं आहे. या पुढील बारा तेरा तारखेनंतर ह्यामध्ये थोडा फरक पडणार आहे आणि सतरा अठरा जुलैपासून तर सार्वत्रिक पावसाची नोंद होईल असं या भागांमध्ये असा पाऊस देखील आहे.
हां हां.
हम्म.
धन्यवाद सर, शेतकऱ्याला एवढी माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.